जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे आपलं. एक वर्ष झालं असेल आपण याच ठिकाणी आलो होतो. विघ्नहर सहकारी साखर कारखाना समोर दिसतोय आणि ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या इथं काही लोकांची ही वस्ती आहे झोपडे टाकून. आता एक वर्षापूर्वी आपण इथं का आलो होतो, तर कारण की इथलं एक जाधव नावाची ताई आहे, ती या ठिकाणी ती आपल्या बहिणीचा वाढदिवस असल्या कारणाने केक आणायला नारायणगावला जाते आणि एक वाहन चालक त्यांचा ऍक्सिडेंट करतो. त्याच्यामध्ये तिच्या पायाला जबर असा मार लागतो, परंतु त्यांच्याकडे कोणते पैसे उपचारासाठी नसल्यामुळं तिच्या उपचार अर्धवट ठेवून तिला या झोपडीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. तो व्हिडिओ देखील अनेक लोकांनी पाहिला होता आणि ही जेव्हा माहिती आम्हाला सूरज भाऊंनी सांगितली त्यावेळी आम्ही देखील त्या ठिकाणी आलो होतो. आणि सूरज भाऊ आम्ही इथं पाहिलं, या ताईची अवस्था खूप वाईट होती. पती पण तिच्या जवळ नव्हता, हे वडील आहेत, वडील अक्षरशः रडत होते त्यावेळी, म्हणजे खूप गायावाया करत होते. सूरज वाजगेंनी एक मदतीचा हात दिला आणि त्या ताईला पुढे उपचार केले, ते पण तुम्ही पाहिले असेल. काय सूरज भाऊ या ना. तर मग हे सगळं आपण या खैरे हॉस्पिटल नेलं होतं ना ताईला, या मॅक्स केअरला.
मॅक्स केअरला.
हा, मग आपण काय केलं, तिचं त्या पायाची अवस्था अशी होती का ते ठीक होणार नव्हतंच.
बाकीच संदीप भाऊ, आपण ज्यावेळेस मागच्या वेळेस आलो, आपण या ताईंची सगळी परिस्थिती पाहिली होती की नारायणगावला त्यांच्या म्हणजे वाढदिवस असताना, बहिणीचा वाढदिवस असताना ते केक आणायला आले होते आणि त्यांना मागून गाडीने ठोकलं आणि त्यांची परिस्थिती इतकी वाईट झाली होती. तर त्यांचा एक त्याच्यात एक पाय त्यांनी कमीत कमी उपचाराविना म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती म्हणा 3 वर्ष पाय टांगून आला दोरीला. आणि ही परिस्थिती एका सहकार्याने आम्हाला सांगितली की एक महिला अशा पद्धतीने झोपडीत राहते की जवळजवळ 2 ते 3 वर्ष तिचा पाय टांगून आहे. आणि या सगळ्या घडामोडीत जेव्हा ती हॉस्पिटलला उपचार घेत होती, सगळ्यात वाईट दुर्दैवी घटना अशी की त्याच्यात तिचं जे बाळ होतं ते खरं तर त्याच्यात गेलं, आजारपणात गेलं आणि तिला फार तो मोठा धक्का होता की एकीकडे माझा ऍक्सिडेंट झालाय, एकीकडे अपघात झालाय आणि एकीकडं बाळाचं दुर्दैवी जाणं, खरं तर तिच्या आयुष्यात फार मोठा धक्का होता. नंतर ही माहेर इकडे माहेरलाच राहत होती आणि आपण तिची परिस्थिती पाहिली, जवळजवळ 2 ते 3 वर्ष असा पाय टांगून होती दोरीने. आणि मग आपण येऊन ती परिस्थिती पाहिली, सगळं त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, आपण त्या ठिकाणी ऑपरेशन करू. आणि मॅक्स केअर हॉस्पिटलला ताईला आपण घेऊन गेलो आणि तिचं त्या ठिकाणी ऑपरेशन केलं. डॉक्टरांनी एक सांगितलं की असा पाय अजून कितीतरी वर्ष टांगून ठेवलं, तिथे एकतर ती खचून गेली होती. तिची तब्येत, त्यावेळेची तब्येत बघा ना, आताची तब्येत बघा.
ते पूर्णपणे खचून गेलेले. खरं तर तिने जगायचा निर्धारच सोडला होता. म्हणजे ती मला म्हणे, भाऊ मला जगायचंच नाही. तिला कसं बसं विनंती करून हॉस्पिटलपर्यंत आपण घेऊन गेलो आणि सांगितलं, ताई असं करू नका. शेवटी आपली या आदिवासी समाजात एक गरीब कुटुंबातील खरं तर आमची भगिनी आहे. आणि मग तिला हॉस्पिटलच्या माध्यमातून तिचा सगळा उपचार असेल किंवा बाकीचं ऑपरेशन असेल आपण करून घेतलं. आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिला मॉड्युलर पाय आपण त्या ठिकाणी बसू, तिला तो पाय सगळा म्हणजे सगळं मॅच होऊन दिलं तिचं. आणि आता आपण पाहतोय की तिला पाय दुसरा मॉड्युलर पाय बसून दिलाय. आणि संदीप भाऊ, त्या दिवशी मुंबईला आम्ही सगळे, मी असेल, आजी असेल, म्हणजे त्यांची आई असेल, त्यांचे मिस्टर असेल, मला एक सांगायची आनंदाची गोष्ट की तुमच्या जुन्नर टाइमच्या माध्यमातून ज्यावेळेस ही न्यूज प्रसारित झाली त्यावेळेस तिच्या आयुष्यात परत तिचा नवरा आला. ही पण गोष्ट आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस कारण म्हणजे ती एकटी पडलेली एक महिला, तिला एक आता परत नवऱ्याचा आधार आला, याबाबत पण खरं तर एक आनंद आणि समाधान आहे. त्या दिवशी आम्ही मुंबईला ज्यावेळेस गेलो, आमच्या आजी असेल, ताई असेल, तिचे मिस्टर असेल, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मुंबईला गेलो. तिच्या पायाचं माप घेऊन तिला तो पाय बसून दिला. ठीक आहे, अजून पण माझ्या म्हणजे माझ्या मनात आहे की तिला अजून चांगल्या पद्धतीने अजून पुढचा जो पाय असतो मॉड्युलर तो बसून दिला पाहिजे. शेवटी आपण पण सामान्य कुटुंबातील आहोत. ते पाय फार महागडे पाय असतात, तरी पण आपण आता तिला तिला तिच्या पायावर चालता आलं पाहिजे, उभं राहता आलं पाहिजे. आता ती सगळं स्वतःचं काम स्वतः करू शकते.
यापूर्वी सगळं झोपूनच होतं, संडास बाथरूम जागेवर.
सगळं सगळं विसंबून ते आजी बाबांवर विसंबून ना, इथं बाबा किती रडले होते. हिचं फार सगळ्याच गोष्टी ते आईला करायला लागत होत्या आणि आईचं उतार वय झाले, वडिलांचं उतार वय झाले, सगळ्याच गोष्टी त्यांना करायला लागत होत्या. बरं बिचारे आई वडील करीत होते. आणि आता ठीक आहे, आता ती बघा पाहतोय आपण, ती बाहेर येऊन बसली.
ताई नमस्कार, कसं वाटतंय?
आता खूप छान वाटतं, बरं वाटतं.
आम्ही आलो होतो, एक वर्ष झालं असेल ना?
हो, एक वर्ष झालं. हो, तुम्ही बोलले होते ना का रक्षाबंधनला भाऊला राखी बांधणार का?
मग पोळ्याच्या टायमालाच हे झालं, पोळ्याला एक वर्ष होईल.
मी म्हटले हो बांधणार. माझी तीच धडपड चालू होती. पाय पण आणला नव्हता. मग पाय त्यांनी फोन केला भाऊन आणि मी पण मग आम्ही गेलो मुंबईला, तिथून पाय बसून आलो. मग त्यांना सांगितलं, म्हटलं मला यायचंय तुमच्याकडं राखी बांधायला. मग ते म्हणे ताई आम्ही येऊ घरी. मग घरी आले. आणि म्हणजे माझं कसं, मला जगायचीच मी इच्छा सोडून दिली होती, कारण मी इतकी खचून गेले होते ना, मी इतकं खर्च करून आम्ही 10-15 लाख रुपये खर्च केला, पर पूर्ण आम्ही रस्त्यावर आलो. माझे आई वडील, भाऊ बहीण पूर्ण. आणि तरी पण मला म्हणजे आमच्या घरादाराला यश आलं नाही. त्याच्यामुळे मग मला खूप हे वाटलं का आता आपले जगायची कॅपॅसिटीच राहिली नाही. आपण आहे ना म्हणजे आपण मरणारच किती काही केलं तर. आता खर्चाला काय आमच्याजवळ काही राहिलं नव्हतं. आमची संध्याकाळची जेवायची परिस्थिती म्हणजे खायला सुद्धा काही नव्हतं घरात.
भाजीला पण आणि जेवायला एवढे वाईट दिवस आले होते. पण सूरज भाऊ आमचे देवता बनूनच आले. त्यांनी आम्हाला ते आले आणि माझं सगळं खर्च त्यांनी केला, दवाखान्यात नेलं, खर्च केला. बुवा ते म्हटले, ताई तुम्ही काळजी करू नका, तुमचा हा एक भाऊ आहे, भाऊ म्हणून समजा आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं काय आहे ते सोडून द्या आणि पुढचं आयुष्य बघा कसं जगायचं ते. मग मी त्यांनी दवाखान्यात नेलं, ऑपरेशन करून सगळं व्यवस्थित झालं. मग आता माझी तब्येत बरी झाली, सगळं व्यवस्थित झालं. आणि मग एवढं.
बोला बोला. पती पण आले.
हा, माझे पती पण म्हणजे ते असे येत नव्हते ना 6-6 महिने, मग हे फोन पण करीत नव्हते, बोलत नव्हते. का ते म्हणे मी कवर खर्च करू आता, मी पण खर्च करून करून वैतागलो. त्याच्यामुळं मग ते पण येईनात. मग मी म्हटलं आता वडील आई वडील कवर खर्च करणार, आम्ही एक तर गरीब घराण्यातले आदिवासी, मग त्याच्यामुळं आम्हाला काहीच हे म्हटलं आता काही जगायची इच्छा नाहीच आहे. त्याच्यामुळं मग आता सगळं बरं झालं, व्यवस्थित झालं. मग माझे पती बी पुन्हा आले, चांगलं झालं. माझे भाऊ बिऊ सगळे आता खुश आहे, सगळे म्हणजे आनंदित आहे. माझं पाय बघून आता पाय बसवला, सगळं थोडंफार चालता येतं, पण अजून एवढी प्रॅक्टिस.
हम्म. चालता का? चालता. किती दिवस झाले, किती दिवस झाले करून पाय बसून?
आता पाय बसून हा 26 तारखेला
मग ताजच आहे,
म्हणजे अर्धा दिवस झाला.
हा.
हळूहळू असं हे होईल.
हा, जसे प्रॅक्टिस होईल तसं तसं ते होईल बुवा.
हो, अजून प्रॅक्टिस करते, पण मग ते कसं
जोपर्यंत प्रॅक्टिस नाही तोपर्यंत चालायला थोडं तकलीफ.
हम्म.
दुखतच असतं चालताना
मॅच होत.
नाही नाही, थोडे थोडे दिवस दुखल, मग होईल व्यवस्थित.
उठताना. हो,
हा.
आता
मग असं सूरज भाऊंनी आम्हाला एक नवी दिशा दिली, मला जगायची एक इच्छा मला निर्माण झाली का जाऊ दे, आपले भाऊ आपल्याला भेटले देवा समान, त्यांनी आपल्याला जगायची नवीन दिशा दिली, जग दाखवलं. आणि माझा नवरा पण परत आला, माझे आई वडील सगळे खूप आनंदित आहे. मी पण, मला पण खूप त्यांचं बरं वाटतंय. मी खूप आभारी आहे त्यांची. मला पण त्यांना आभारी पत्र लिहायचंय. मला एवढं काय म्हणजे बोलायची माहिती नाही, पण आता त्यांच्याकडूनच मी विचारून घेणार, कागदपत्र करून घ्यायचे मला सर्टिफिकेट ते ते हो, अपंगाचं सर्टिफिकेट देणार आहे ते माझं फ्रीमध्ये करून.
अपंगाचा दाखला वगैरे काय?
एवढं बोलून मी त्यांच्याविषयी म्हणजे आभार मानते.
बोलावं तेवढं कमीच आहे.
म्हणजे त्यांच्याकडे शब्द नाही आहेत खरोखर.
हो ना.
तुमचं धन्यवाद जुन्नर टाइम्स तर्फे भाऊ.
हो, मला बोलायला खरंच
मग बोलावं तेवढं
खूप
देवासारखे मला शब्दच
कमीच आहे ना.
नाही नाही ताई, असं अहो नाही नाही, असं काही नाही.
आठवत नाही आता, उमजतच नाही काय बोलावं ते, असं झालंय ना आता अचानक असं म्हणजे खरंच ना, असं मी मरणातून मला म्हणजे ती दिशा दाखवली त्यांनी, जगायची इच्छा निर्माण झाली मला. मला खूप बरं वाटतं त्यांच्याविषयी.
ते मला देवासारखेच भेटले आणि अजूनही पण मी त्यांना मरूपर्यंत विसरणार नाही. माझ्या भावाप्रमाणे त्यांना सांभाळीन, जाईन मरेपर्यंत रक्षाबंधनला ववाळायला जाईन, दिवाळीला पण जाईन.
ते बाजूला ठेवा वाकर.
याला तर उभे राहशाल ना तुम्ही?
नाही नाही, असं खुर्ची घ्या ना, खुर्ची खुर्ची नाही का?
नाही, नाही, इकडे घ्या, उभे ना खुर्ची.
आपण मला तसं नाही ना चालता येणार वाकर शिवाय, असं वाकर थोडं इकडं सरकून.
हा, व्हिडिओ काढ.
हा, बस झालं. पुढे इथून घ्या जरा. खुर्ची.
असं थोडे असं खरंच असं उभं राहिल्यावर तर राहील थोडंसं.
असं राहील.
इकडूनच पण हवा लागायची. इथं उभी राहा ना.
तुम्ही तिघं पण या साईडला थांबा.
ते यायच्या आधी थोडी सुद्धा हवा नव्हती.
हा, नाही, राहू दे. राहू दे.
पिढा पिढा जाऊ बैस राज्य येऊ.
राहू दे, राहू दे, राहू दे. एवढ्या वारा ते भिजलं नाही पण.
त्याला ना ते हेच असतं त्याचं.
हा. हा, राहू दे, राहू दे, राहू दे. काय नाही. प्रणवती साडी ते का?
कशाला?
नाही नाही, कशाला नाही. तुम्ही चालताय हेच आमच्यासाठी समाधान आहे, बाकी येऊ का बाबा?
तुमचं तुमचं त्याच्यात मोठं हे झालं ना त्याचं आता.
व्हिडिओ बनवायचं काय दावा जरा व्हिडिओ काढायचा. गाडी असती बरं.